लातूर तालुक्यातल्या पोहरेगाव इथं धाडस, शक्कल आणि गावकऱ्यांच्या एकजुटीमुळे जीवितहानी टळली. पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या चौघांना गावकऱ्यांनी चक्क विजेची तार वापरून सुखरूप बाहेर काढलंय. रेणापूर तालुक्यातल्या पोहरेगाव इथल्या चार शेतकरी जनावरांना पाणी पाजून शेताकडे परत जात असताना अचानक पुलावर पुराचं पाणी वाढलं आणि ते दोघेही अडकले. याची माहिती मिळताच गावकरी घटनास्थळी धावले. 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर ते दोघेही बाहेर येऊ शकले नाहीत. एनडीआरएफला कळवण्यात आलं, मात्र ते पोहोचेपर्यंत उशीर होणार होता. अशा वेळी गावातल्या भास्कर हांडगे या तरुणानं भन्नाट शक्कल लढवली. गावातली लाईट बंद करून विजेची तार तोडण्यात आली आणि त्या तारेच्या सहाय्यानं चौघांना पुरातून सुखरूप बाहेर काढण्यात आले. गावकऱ्यांच्या धाडसामुळे आणि भास्कर हांडगेंच्या युक्तीमुळे मोठी जीवितहानी टळली.
Zee 24 Taas.